नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हरिओम. मी आज तुम्हाला पनीरची भाजी केलेली आहे ती दाखवणार आहे. प्रथम आपण त्यासाठी कांदे मोठ्या आकारामध्ये असे कट करून घ्यायचे आहेत आणि शिमला मिरची पण मोठी मोठी अशी कट करून घ्यायची आहे. आणि पनीरला थोडंसं हळद, तिखट, मीठ लावून ठेवायचं आहे 5 मिनिट आणि ते पण आपण तेलामध्ये असं तळून घ्यायचं आहे, शिमला मिरची, पनीर आणि कांदा. आणि त्याच तेलामध्ये आपण व्यवस्थित तळल्याच्या नंतर जे तेल उरणार आहे त्याच तेलामध्ये आपण जिरे टाकून घ्यायचे आहे आणि लवंग 2, विलायची छोट्या आणि दालचिनी असं आपण खडा मसाला जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. तो भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. आणि प्युरीसाठी आपण एक टोमॅटो आणि कांदा आणि थोडेसे शेंगदाणे असं बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. ते आपण अद्रक लसूण पेस्ट भाजल्यानंतर हे टाकून घ्यायचं आहे. ते पण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, तिखट वापरायचं आहे नॉर्मल आणि थोडंसं काश्मीरी तिखट पण आपण वापरणार आहोत त्यामध्ये, जेणेकरून भाजीला थोडासा कलर येईल. आणि परत ते मिक्स करून घ्यायचं आहे याच्यात. आणि त्यामध्ये आपल्याला धने जिरे पावडर टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. परत मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर आपण त्यावरती प्लेट ठेवून एक 5 मिनिट तेल सुटेपर्यंत ठेवणार आहोत. तेल सुटल्याच्या नंतर बाजूला आपल्याला पूर्ण भाजीच्या बाजूला आपण ज्यावेळेस प्लेट काढणार आहे त्यानंतर आपल्याला तेल सुटलेलं दिसेल. तेल दिसल्याच्या नंतर हे पहा, आता व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, असं व्यवस्थितपणे तेल सुटेल. त्यानंतर आपण ते मिक्सर परत भाजून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे तळून घेतलेले शिमला मिरची, पनीर आणि कांदे आहेत ते टाकून परत भाजीला परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला आता गरम मसाला आणि किचन किंग मसाला टाकायचा आहे. तसेच त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी थोडीशी हातावर क्रश करून टाकायची आहे. बारीक कोथिंबीर पण आपल्याला त्यामध्ये टाकून एक 2 मिनटं भाजी वाफवून घ्यायची आहे आणि ती भाजी मग आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. त्या भाजीसोबत आपल्याला पोळी, पुरी, जिरा राईस, राईस काही आपण खाऊ शकतो. आणि त्यामध्ये थोडंसं गरम पाणी आपल्याला करून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला जसं पाहिजे त्याप्रमाणे ग्रेव्ही म्हणजे लिक्विड कसं पाहिजे त्यानुसार आपण ते गरम पाणी टाकणं म्हणजे थोडंसं आपल्याला भाजीचा जो कलर आहे तो तसाच राहतो लाल. आणि मी दही वापरत नाही आहे, कारण तेलामध्ये दही वापरणं हे योग्य नसल्यामुळे मी ते वापरत नाही, सहसा मी टाळते. आणि नंतर आपण ही भाजी पोळी किंवा पुरी, जिरा राईससोबत खाऊ शकतो. एकदा करून पहा आणि आवडल्यास नक्की कमेंट, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून की मला पुढील नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. हरि ओम.